दापोलीत कार आणि दुचाकीचा जोरदार अपघात, दुचाकीस्वार गंभीर जखमी, गिम्हवणेतील घटना. दापोली तालुक्यातील दापोली हर्णे रस्त्यावर गिम्हवणे येथील विर्याचा पर्याजवळ दुपारी पावणे चार वाजण्याच्या सुमारास फॉर्च्युनर कार आणि दुचाकी यांच्यात जोरदार अपघात झाला. या अपघातात आसूद गावातील युवक संकेत बाळकृष्ण कानसे हा गंभीररित्या जखमी झाला आहे. त्याच्या पायाला व अन्य ठिकाणी गंभीर दुखापती झाल्या आहेत. त्याच्यावर डॉक्टर शेखर तलाठी यांच्या रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत. मात्र त्याला पुढील उपचारासाठी अन्यत्र हलवण्यात येणार आहे. गिम्हवणे येथे दुपारी पावणे चार वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला. यामध्ये फॉर्च्युनर गाडीचा मालक हा दापोलीच्या दिशेने येत होता, तर संकेत हा दुचाकीस्वार दापोलीतून आसूद येथे जात होता. दरम्यान वेगाने येणाऱ्या फॉर्च्युनर कारची जोरदार धडक दुचाकीला बसली. ही धडक इतकी जोरदार होती की फॉर्च्युनर गाडीचा दर्शनी भाग चक्काचूर झाला. दरम्यान येथून एक एस टी जात होती आणि या एस टीच्या वाहकाने त्वरित आपली गाडी थांबवली आणि अ, मदतीसाठी धाव घेतली व संकेत याला अन्य पर्यटकाच्या एका गाडीतून पुढील उपचारासाठी दापोलीमध्ये पाठवले.
त्या पोराला सोबत पाठवलं, मला नुसतं दवाखान्यात नाही तोपर्यंत येते रे तुमचे.
आणि एक पोरगा
एक पोरगा आहे ना, त्याला सोबत पाठवलं आम्ही.
तो एक तो एकटाच होता काय बाई?
तो एकटाच होता बाई.
काय झालं काय?
चला धरण.
पुऱ्या पावणे चार.
पावणे चार वाजता झालं बघा ते.
पावणे चारला.
बरोबर आहे, कारण की आम्ही तीन तीन पंचवीस ला निघालो आम्ही दापोलीतून आणि एक पंधरा मिनिटात आला असताना आम्ही तिथं.
बाईकवाले एकटाच होतो आणि हे साताऱ्यावाले. तो काय मिळालं, कोण आहे जाते तो काय माहित नाही.
प्रवासी चारच माझ्या गाडीत, ती बी शाळेची मुलं होते. अडीचशे पाच पंढरीत पुढे गेलती आणि आम्हाला पाठीमागून पाठवलं होतं हरण्यापर्यंत. म्हणून कोणच नाही. नाही, प्रवासी असले तरी आम्ही थांबलोच असतो, आमचा काही विषय नाही. आम्हाला त्याची काही भीती वाटत नाही आम्हाला. अहो आले की माणसं जायचे, ब- बघितलं की जायचे. अरे तुम्ही गावाले एम ए झिरो आठ आहे, त्याला सांगतो तुमच्या हितला कुठला माणूस असेल काय लोक. म्हणून आम्हाला एवढा लेट झाला. चारशे पाच पंढरी पाच वाजले आम्हाला. आलं लक्षात? एवढा लेट का झालो आम्ही?
ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.